नमस्कार मंडळी, कोकणी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गावाकडे आलो आहे आणि संध्याकाळ, मला वाटतं संध्याकाळी साडेसहा वाजलेत. गावचं वातावरण पाहू शकता. आमचं कोकण पावसाळ्यात अगदी हिरवगार झालं आहे आणि शेतकऱ्यांची अगदी लगबग चालू आहे. बहुतेक शेतकऱ्यांनी आणि आपली कामं संपवून टाकली आहेत शेतीची, काही लोकांची बाकी आहेत अजून. आणि मी चाललो असा एक फेरफटका मारतो आहे गावाकडे, कारण संध्याकाळचं वातावरण आहे ना एकदम शांत मित्रांनो, एकदम खरंच गावामध्ये आल्याच्यानंतर एकदम सुख शांती, मनाला एकदम शांत वाटतं, एकदम निवांत. कुठे हॉर्नचा आवाज नाही, कुठे काही काहीच नाही, काहीच नाही, एकदम रिलॅक्स. आणि इकडे पाहू शकता कसं एकदम हिरवगार झालं आमचं कोकण. इकडे सर्व लावणीची जमीन आहे, भात शेती, हे सर्व लावणी, मला वाटतं हे सगळं लावून झालं आहे. आपण जवळून पाहूया मित्रांनो. हे पहा, ह्याला तिरडा असं म्हणतात. गणपती ज्यावेळेस येतात ना त्यावेळेस ह्याला फुलं येतात आणि गणपतीच्या डेकोरेशनसाठी हे सगळं आपण वापरलं जातं. बघ किती मस्त दिसतंय मित्रांनो. ही पहा भात शेती, ही लावणी लावून झालेलं आहे. हे पहा कसं मस्त वाटतंय ना मित्रांनो. ह्या इकडे वरती आहे ना मशरूम रुजतात, म्हणजे सैऱ्या. गावाकडे सगळ्यात महागडी भाजी म्हणजे मशरूम. अगदी आम्ही फुकटमध्ये खातो, पण ते आता लागून गेलेत. सध्या मला वाटतं पाऊस पण कमी असल्यामुळं ना ते लागत नाही. बाकी मित्रांनो एकदम वातावरण एकदम थंडगार. आताच मगाशी एक पावसाची सर येऊन गेली. मित्रांनो असाच एक घराभोवती फेरफटका मारतोय. मित्रांनो वातावरण कसं वाटतंय, आमचं कोकण कसं वाटतंय जरा तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा.
मित्रांनो, एक छोटंसं झाड छोटंसं झाड रुजलं आहे आणि त्याला फुलं बघा किती छान आले आहेत. तुम्हाला दाखवतो पहा. हे पहा किती छान मस्त वाटतंय, एकदम नाजूक फुलं आहेत. गावाकडे हे पावसाळ्यामध्ये ही अशी फुलं रुजतात, लय भारी वाटतंय. मित्रांनो काय ना, तुम्ही म्हणाल डायरेक्ट डायरेक्ट संध्याकाळी कशा आलात, संध्याकाळची डायरेक्ट व्हिडिओ कशी दाखवलीत. मित्रांनो सकाळी आहे ना बिझी होतो, मच्छी पकडायला गेलो होतो खाजनामध्ये, पण मिळालीच नाही, त्यामुळं पुन्हा यावं लागलं चालत. मित्रांनो हे एक झाड आहे ना, कोणतं झाड आहे जरा कमेंट्स करून सांगा सगळ्यांनी. काटेरी आहे, याला आमच्याकडे निवडुंग म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात जरा प्लीज कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आहे ना, आम तुम्हाला नाचणी दाखवतो, आमची आमची शेत जमीन दाखवतो तुम्हाला नाचणी. पावसाळ्याचे दिवस आहे मित्रांनो, त्यामुळं मला हळू चालावं लागतं. हे पहा इकडे सर्व नाचणे आहे, हे आहे ना नाचणे आहे. आणि हे इकडे बांधाला उडीद ठोकलेत. मित्रांनो इकडे आहे ना आमच्या आईने चिबूड लावले पहा.
मित्रांनो, इकडे चिबूड लावले आहे. जेव्हा गणपतीचा सीझन येईल ना त्यावेळेस चिबूड लागतील, नक्की दाखवेन, पण वांदरांनी ठेवले पाहिजे. मित्रांनो, वांदर आहे ना इकडे खूप नुकसान करतात, त्याच्यावर काहीतरी ऑप्शन इलाज करायला पाहिजे. आणि मित्रांनो, ही शेतजमीन आहे सर्व आमची. मित्रांनो, शेती तर केलीच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. फक्त आपण मुंबईत जातो, कामधंदा करतो, पण खरं सुख आपल्या गावातच आहे, पण आपण ते आजमावू शकत नाही, कारण पोटापाण्याचा विचार करावा लागतो, त्यासाठी आपण मुंबईत जातो. पण मित्रांनो, गावाकडे सुद्धा तुम्ही येऊन जाऊन करू श- शेती करू शकता. शेतीशिवाय मजा पण नाही आहे. आणि चला आणखीन आपण पुढे जाऊया, काय मिळतं बघूया. हो मित्रांनो, आता पुन्हा खालती आलो मी. आमच्या भुवडवाडीमध्ये रस्ता तो पहा तुम्हाला, हा रस्ता थेट आमच्या भुवडवाडीमध्ये येतो. ही संपूर्ण भुवडवाडी. हो अण्णा, काय करता? तर मित्रांनो, आमच्याकडे आहे ना आमचे शेजारी, हे आमचे शेजारी घाणेकर, गणपतीचा कारखाना आहे त्यांचा. आपण बघूया जरा, गणपती दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा इकडे अजून आत आतमध्ये पण आहेत मूर्त्या. तर मित्रांनो, गणपती अजून रंगवून नाही झालेत, रंगवल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतो. संध्याकाळ झाली, काळोख व्हायचा टाईम झाला आता. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा कोकणी लाईफस्टाईल आणि येवा कोकण आपलोच असा. Thank you.